गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज मी करणार आहे अभ्यास. चला आपण सगळी मिळून अभ्यास करू. आता आपली बॅग उघडू आणि अभ्यासाला लागू. चला आधी आपण ए बी सी डी काढू. चला आता आपण ए बी सी डी लिहू. आता चला आपली ए बी सी डी झाली. आता ए बी सी डी म्हणू. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. झाली मित्रांनो. तर बघा आता चला वन टू काढू. मित्रांनो मला तेवढं येतंय ना वन टू, मी तेवढं लिहितो. तुम्हाला किती येते कमेंट करून सांगा. मित्रांनो आपण ट्वेंटी पर्यंत लिहिल्यात, ट्वेंटी पर्यंत वन टू लिहिल्यात. आता वाचू चला. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirty forty fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. मित्रांनो आपले झालं. मित्रांनो आपण ओळखणार आहे चित्र. मित्रांनो इथे बघा हत्ती, इथं आहे पतंग, बॅट आहे इथं आणि इथं बॉल आहे आणि ॲपल, आईस्क्रीम, लॉलीपॉप, फुगे, आंबा, फिश, घर, मासा, क्रिसमस झाड, आणि टोपी, मांजर, अननस आणि एरोप्लेन आणि बस आणि होडी. संपलं. मित्रांनो, मी लय अभ्यास केला. आता मी खेळायला जातो थोडं. तुम्ही पण खेळायला जावा, अभ्यास करा तुम्ही पण. मी पण केलाय आणि मी खेळायला जातो. चला मित्रांनो, झालं, आता मी जातो. आपण भेटू परत.